Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Tathagata सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, तथागताच्या सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान रत्नांना त्रिवार अभिवादन करून आपल्या दैनंदिन धम्मपर्वातील धम्मसंस्कारामध्ये उपस्थित आपण सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, आतापर्यंत आपण ज्या काही धम्मकथा पाहिलेल्या आहेत त्या धम्मकथेमध्ये प्रत्येक स्त्रीनं बौद्ध धम्माच्या प्रचारासाठी भिक्खुनी होऊन अरहंत होऊन आपली भूमिका बजावलेली आहे. तुम्हाला एक सत्यकथा माहीत असेल, जी सत्यकथा चिंचाची होती, है ना? मलिन करण्या इभ्रतीला घातीला गोंधळ, चिंचा नारीन तथागतावर घेतला आळ. तर असे अनंत उदाहरण त्या काळातले आहेत की ज्या काळात तथागत सम्यक संबुद्धांच्या भिक्खू संघाला मलिन करण्यासाठी किंवा तथागत सम्यक संबुद्धांवरती आळ घेण्यासाठी किंवा तथागत सम्यक संबुद्धांची जी काही प्रशंसा राजे महाराजे त्या काळचे व्यापारी वर्ग करत होते, तर त्या तथागतांच्या कीर्तीला थांबवण्यासाठी अशा पद्धतीनं कटकारस्थान त्याही काळात केले जात होते आणि आजही बऱ्याच ठिकाणी ते कटकारस्थान होताना आपल्याला दिसतात. काय झालं बघा, श्रावस्तीमध्ये राजा, कोणाचं राज्य होतं? हां, कोशल नरेश प्रसेनजित त्यावेळेस राजा होता. आणि श्रावस्ती ही कोणत्या राज्याची राजधानी होती? कोशलची. कोशलची राजधानी श्रावस्ती, श्रावस्तीचा राजा राजा प्रसेनजित. राजा प्रसेनजिताचं श्रावस्तीमध्ये वर्चस्व होतं, तो राजा होता. आणि त्यांनी असं ठरवलं होतं की जेव्हापासून मला सद्धम्म समजला, बुद्धाचे दर्शन झाले, सद्धम्म मी जाणला, संघाची मी सेवा करतोय, मरेपर्यंत मी संघाच्या सेवेमध्ये कसलीही कमतरता येऊ देणार नाही, असं त्या राजाने अभिवचन तेथील प्रजेला, बुद्धांना, भिक्खू संघाला दिलेलं होतं.
मग झालं असं, <clears throat> आपण पाहतो की जम्बूद्वीपामध्ये तथागत सम्यक संबुद्धांना बुद्धत्व प्राप्त होण्या अगोदर जवळजवळ 62 प्रकारचे संप्रदाय या भारतामध्ये होते, त्या जम्बूद्वीपामध्ये होते. आणि या 62 प्रकारच्या संप्रदायाच्या विरोधात फक्त एकच बुद्धाचा विचार काम करायचा. म्हणजे हे 62 प्रकारचे जे काही संप्रदाय होते त्या 62 प्रकारच्या संप्रदायामध्ये वेगवेगळ्या चाली, वेगवेगळे रीती, वेगवेगळ्या रिवाज, यज्ञ, याग आणि वेगवेगळ्या स्वतःला उपासमार करून किंवा उपाशी राहून मोक्षप्राप्ती करता येते अशा संबंधानं त्यांचं सगळं वागणूक होती किंवा तसा त्यांचा विचार होता. आता या संपूर्ण विचाराच्या विरोधात बुद्धांची विचारसरणी काम करत होती. ते म्हणायचे की यज्ञ करा, बुद्ध म्हणायचे यज्ञाची गरज नाही. ते म्हणायचे उपाशी राहा, बुद्ध म्हणायचे उपाशी राहण्याची गरज नाही. ते म्हणायचे आंघोळीमध्ये जाऊन डुबक्या मारा. आपण पाहिलं नाही मागच्या एका उदाहरणात डुबक्या मारणारा ब्राह्मण कोण बदलवलं त्याला? माता पूर्णिकानं, है ना, पूर्णिका मातानं बदलवलं. तर तशा पद्धतीनं मग या वेगवेगळ्या चाललेल्या षडयंत्राच्या माध्यमातून तथागत सम्यक संबुद्धांची कीर्ती ही मंदावली पाहिजे. तथागत सम्यक संबुद्धांच्या भिक्खू संघाला भोजनही कोणी दिलं नाही पाहिजे आणि त्यांच्या कार्याचा जो काही गुणगौरव असेल किंवा ज्या पद्धतीने ते कार्य करू लागलेले आहेत समाजाला सुधरवण्याचं, एकदा समाज पूर्णतः सुधारल्यानंतर मग आम्ही काय करणार असं हे संप्रदाय म्हणायचे. आजही पाहता ना तुम्ही, बरेच लोक, बरेच असे मठ, बरेच असे ठिकाण आहेत की जिथं लोक जातात आणि लोक श्रद्धेनं जातात, पण त्या लोकांना लुटल्या जातं बिचाऱ्यांना. असे बरेच ठिकाणी आहेत. तर त्यावेळेस त्या काळी असलेल्या अशा सर्वच ठिकाणाच्या विरोधात तथागत सम्यक संबुद्ध म्हणायचे की तुझं आहे तुझ पासी परी तू जागा भुललासी. इकडे तिकडे जायची गरज नाही, स्वतःच्या मनाचं चिंतन करा, स्वतः ध्यान करा, स्वतः तपा आणि स्वतःच्या साधनेच्या माध्यमातून स्वतःचा उद्धार करा. तुमच्या उद्धारासाठी दुसरं कोणीतरी येईल आणि तुमचा उद्धार करेल या आशेवर तुम्ही बसलेले असाल तर तुमची जिंदगी वाहायला जाईल. तथागत सम्यक संबुद्ध म्हणायचे ना, मग हे झोंबायचं इतर लोकांना. आजही बुद्ध भल्या भल्यांना कळत नाही आणि बुद्ध ज्याला ज्याला कळला तो शांत बसत नाही. बुद्ध शांत बसू देत नाही. हा हा बुद्ध शांत बसू देत नाही. बुद्ध आत मनाला सगळा वैरी जाळून टाकतो. मनातले सारे वैरी जाळण्याचं काम बुद्ध करतो. मग झालं असं की या कोशल नरेशमध्ये, या कोशल राज्यामध्ये, या श्रावस्तीमध्ये जिकडे तिकडे तथागत सम्यक संबुद्धांचा बोलबाला होता, पण बुद्धाच्या मताच्या विरोधात काम करणाऱ्या एक संप्रदायाने तथागत सम्यक संबुद्धांना बदनाम करण्याचं षडयंत्र हे त्या काळात श्रावस्तीमध्ये अंमलात आणले.
आतापर्यंत स्त्रियांनी जे काही उदाहरण आपण पाहिले, वेगवेगळ्या जातीतल्या वेगवेगळ्या धर्मातल्या स्त्रिया येऊन तथागत सम्यक संबुद्धांच्या भिक्खुनी झाल्या आणि मरेपर्यंत त्यांनी बुद्ध धम्माची सेवा केली, समाजाची सेवा केली आणि त्या सेवेच्या माध्यमातून त्यांनी अनंत लोकांचं दुःख हरण केलं. पण आज जी कथा आपण पाहत आहोत तर या कथेमध्ये आज एका सुंदर स्त्रीला आपला जीव गमवावा लागला. त्या स्त्रीचं नाव आहे सुंदरी. सुंदरी स्त्री आहे, नाव तिचं सुंदरी आहे. श्रावस्तीमध्ये जिथे जेतवन होतं त्या जेतवनाच्या बाजूला काही परिव्राजकांचा एक आश्रम होतो. तर त्या काळात काही सिमेंटच्या मोठमोठ्या काही भिंती नसायच्या. जसं आजही आपण शेतामध्ये गेल्यानंतर एवढं एवढं माझं शेत आहे, तेवढं तेवढं तुझं शेत आहे, तर त्यासाठी एक धुरा असतो, है ना, त्यासाठी धुरा असतो आणि त्या धुऱ्यावरून ठरवलं असतं की हा धुरा माझा आणि तो धुरा तुझा, तिकडलं शेत तुझं आणि इकडलं शेत तसं माझं. तर इथे सुद्धा जेतवनाच्या बाजूला काही परिव्राजकांचा आश्रम होता आणि त्या आश्रमामध्ये परिव्राजक राहायचे. तथागत सम्यक संबुद्ध जेतवनात होते, भिक्खू संघ जेतवनात राहायचा. आता काही परिव्राजक, परिव्राजक म्हणजे काय, तेही ग्रहत्यागी आहेत, संन्यासी ग्रहत्यागी, तेही संन्यासी आहेत, तेही ग्रहत्यागी आहेत आणि हे पण ग्रहत्यागी आहेत. पण यांचा मार्ग कोणता आहे? दुःख मुक्तीचा मार्ग आहे आणि त्यांचा मार्ग मोक्ष प्राप्तीचा मार्ग आहे. मग मोक्ष प्राप्तीसाठी लागलेले परिव्राजक, त्यांचाही आश्रम जेतवनाच्या बाजूला होतं आणि त्यांचा आश्रम जेतवनाच्या बाजूला असल्या कारणाने यांच्या मनात सातत्याने एक विचार यायचा की अरे सकाळी उठलं की पाहतोय आम्ही राजा कुठे चालला? जेतवनात. राजाची राणी कुठे चालली? जेतवनात. राजपुत्र कुठे चालला? जेतवनात. या कोशलची सगळी प्रजा कुठे चालली? जेतवनात. आणि मग ते लोक नाराज व्हायचे. <clears throat> ते लोक नाराज व्हायचे, कारण त्यांना असं वाटायचं की आम्ही परिव्राजकच आहोत ना, आम्ही मोक्ष प्राप्तीसाठीच निघालेले आहोत, परंतु हा राजा आम्हाला कुठल्याच पद्धतीने मदत करत नाही, ही प्रजा आम्हाला कुठल्याच पद्धतीने मदत करत नाही, असा एक मनात त्यांच्या विचार आला आणि त्या विचारापोटी बुद्धांचं द्वेष करण्याचं मन त्यांचं तयार झालं. बुद्धाविषयी काहीतरी कारस्थान करावं, तथागत सम्यक संबुद्धांना बदनाम करावं, तथागताच्या भिक्खू संघाला बदनाम करावं. एकदा तथागत आणि बुद्ध भिक्खू संघ जर बदनाम झाला तर राजाच्या नजरेतून ही पडून जातील आणि राजाच्या नजरेतून एकदा पडल्यानंतर मग आम्हाला रान मोकळा आहे असं ते म्हणू लागले परिव्राजक, बुद्धाच्या विरुद्ध काम करणारे परिव्राजक. झालं असं की काही परिव्राजकांनी, काही गृहस्थ त्याग्यांनी काय केलं, चार दोन लोक ते जमा झाले, त्यातले हुशार लोक, आणि त्यांनी ठरवलं की काहीतरी करावं लागेल. आपण म्हणत नाही का काटा काढणे, त्यांनी सुद्धा बुद्धांचा काटा काढायचा प्रयत्न केला. अरे बुद्ध भल्या भल्यांचा काटा काढणारा होता ना, 2 तासाचा काटा बुद्ध नाही काढायचा. बुद्ध एका दिवसाचा काटा काढायचा का? नाही. मनामध्ये जन्मान जन्मांतराचे जे काही काटे रुतून बसलेले आहेत, बुद्धानं विपस्सनेच्या माध्यमातून ते सारे काटे काढले आणि हे बुद्धाचा काटा काढायला निघाले. यांनी ठरवलं, एक त्यांची परिव्राजका जी होती ती सुंदर होती, तरुणी होती. तिला यांनी सांगितलं, गरीब घरची बिचारी, तिला यांनी सांगितलं की काय करायचं, रोज तू आमच्या आश्रमात येते ना, दोन्ही आश्रम एकत्रच आहेत है ना, रोज तू आमच्या आश्रमात येते ना, मग काय करायचं, आमच्या आश्रमात सकाळी न येता तू बुद्धाच्या आश्रमात रात्री जायचं. हा बुद्धा, आता ते जेतवन काय साधं सुद्धा आहे का? जेतवन काय साधं सुद्धा आहे का? म्हणजे जेतवन आताही पाहायला गेलं तर अख्खा दिवस लागते, एवढं मोठं जेतवन आहे ते. आज जर आपण जेतवनाला पाहिलं तर सगळीकडून लोक पुढे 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 सरकू लागले, म्हणून ते जेतवन थोडंसं कमी झालं. त्या काळातलं जेतवन लक्षात घ्या, त्या काळातलं जेतवन आणि त्या काळातल्या जेतवनाच्या शेजारी असलेला हा आश्रम. या लोकांनी त्या सुंदरी नावाच्या परिव्राजकाला सांगितलं, तीही ग्रहत्यागी आहे, तीही संन्यासी आहे, की तू रात्रीच काय करायचं, हातामध्ये पुष्प घेऊन, काहीतरी गोडधोड खाण्याचं घेऊन, काहीतरी पदार्थ घेऊन, काहीतरी वस्तू घेऊन तू रात्रीच कुठे जायचं, बुद्धाच्या आश्रमात जायचं, म्हणजे जेतवनात जायचं आणि रात्रभर तिथेच थांबायचं. आणि सकाळी सगळी किलबिल किलबिल सुरू झाली, पक्ष्यांचा आवाज सुरू झाला, कोंबडे बागा द्यायला लागले, लोक सगळे जागी झाले की मग लोकांनी देखत यायचं घरी तुझ्या. म्हणजे श्रावस्तीतून जेतवनात रात्री जायचं आणि जेतवनातून सकाळी सकाळी घरी जायचं. उपाययोजना आखल्या गेली. तशा पद्धतीनं इतर परिव्राजकाचं सांगून ती कामाला लागली. आता तिला काय ठरवलं असेल की एवढ्या सुवर्ण मुद्रा देऊ, तेवढ्या सुवर्ण मुद्रा देऊ, तुझ्यासाठी अमुक करू तमुक करू, असे काही आश्वासन तिला मिळाले असतील. आणि मग ती कामाला लागली. सगळे लोक जागीच असताना ती रात्री लोकांच्या समोर, आता बऱ्याच वेळेस काय होते, गावात जर तुम्ही गेलात आजही तर लोक 7-8 वाजता सगळे झोपून जातात. गावचे लोक, खेड्यापाड्यातले लोक, शेतकरी लोक 7-8 वाजता झोपून जातात आणि सकाळी 4 वाजताच उठतात, है ना. आता आपण जर रात्री पाहिलं तर ते लोक 7-8च्या वेळेस ना सगळेजण बसलेले असतात पारावरती, झाडाच्या खाली, रोडवरती, आणि बसून मस्त चर्चा करतात झोपण्याच्या अगोदर. आता ते शेतकरी लोक बिचारे की उद्या काय करायचं, पक्षापासून पिकाचं रक्षण कसं करायचं, गव्हाला पाणी कसं द्यायचं, अशी त्यांच्या चर्चा असतात. श्रावस्तीचे लोक सुद्धा तशा पद्धतीने चर्चा करत होते. आणि ते चर्चा करत असताना त्या लोकांच्या समोरून ती रात्री यायची फुलं घेऊन.
आणि बऱ्याच लोकांनी पाहिलं की अरे ही रात्री जेतवनात जाते बरं, फुलं घेऊन, काहीतरी पदार्थ घेऊन, नटून थटून रात्री मस्त ही जेतवनात जाते. पण ही जेतवनात गेल्यानंतर, जेतवनात गेल्याबरोबर ती कोणत्याच भिक्खूला भेटायची नाही. जेतवनातल्या एका झाडाखाली ती रात्री मुक्काम करायची. आता जिथे ती मुक्काम करायची तिथून बुद्धाचं निवास फार दूर, गंधकुटी पुष्प घेऊन जायची, तिथं रात्रभर झोपायची त्या झाडाखाली आणि सकाळीच मस्त गाजावाजा करत यायची. आणि लोकांनी सकाळी तिला विचारल्यानंतर ती म्हणायची की नाही, मी रात्री बुद्धांची सेवा करायला जाते. असा नित्यनियम तिचा सुरू झाला. ज्यांनी आखलेली योजना ती त्या पद्धतीनं काम करू लागली होती की लोकांना समजलं पाहिजे की ही रात्री बुद्धाच्या जेतवनात जाते, बुद्धाच्या आश्रमामध्ये जाते. सगळीकडे गाजावाजा झाला. अरे असं कसं काय शक्य आहे? लोक कुजबूज करू लागले, लोक एकमेकांमध्ये चर्चा करू लागले की जिथे स्त्री जाऊच शकत नाही या ठिकाणी रात्री ही स्त्री कशी काय चालली? पण लोकांच्या मनात हे विचारांचं नव्हतं की बुद्धांना बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे, बुद्धांना भिक्खू संघाला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे, हे लोकांच्या नजरेतच आलं नाही. अशी काही 15 दिवस गेली असेल, जिकडे तिकडे गाजावाजा चर्चा सुरू झाली. आणि काही दिवसानंतर त्याच परिव्राजकाने रात्री त्यांच्या आश्रमामध्ये तिला मारलं. आश्रम जवळच होते ना, आश्रमामध्ये तिचा खून केला, तिला मारलं, जीवानिशी मारलं आणि तिचं प्रेत नेऊन जेतवनात फुलांच्या आणि पानांच्या कचऱ्यामध्ये डांबून ठेवलं. बघा, आणि ते प्रेत तिथं नेऊन ठेवलं, लपून ठेवलं. आणि या लोकांनी मग चर्चा उठवली की अरे आमची सुंदरी नावाची परिव्राजका रोज रात्री जेतवनामध्ये बुद्धाची सेवा करायला जायची, ती 8 दिवसापासून 15 दिवसापासून आम्हाला काय भेटली नाही, बोलत नाही आहे, काय झालं असेल, काय झालं असेल? आता या सगळ्या लोकांना माहीत होतं, त्यांचंच कारस्थान होतं. आणि म्हणून त्यांनी गावभर बोंबा उठवायला सुरुवात केली. जिकडे तिकडे श्रावस्तीमध्ये जाऊ लागले, तिकडे तिकडे तशा पद्धतीनं चर्चा सुरू झाली. आणि मग हे सगळे ग्रहत्यागी लोक, म्हणजे बुद्धाच्या मताच्या विरोधात काम करणारे लोक राजा प्रसेनजिताकडे गेले आणि राजा प्रसेनजिताला जाऊन म्हणाले की राजन, अशी अशी आमची शंका आहे, बुद्धांची सेवा करायला रात्री जाणाऱ्या त्या सुंदरी नावाच्या कन्येला भिक्खू संघाने मारलं असावं. आणि राजानं सुद्धा सांगितलं की काही हरकत नाही, राजा हा बुद्धाचा उपासक आहे, त्याला माहिती होत्या या सगळ्या गोष्टी की बुद्धामध्ये कोणते बल आहेत, भिक्खू संघ कशा पद्धतीने साधना करतोय, त्यांनी कायानुपस्सना केलेली आहे, चित्तानुपस्सना केलेली आहे, धम्मानुपस्सना केलेली आहे. आणि कायानुपस्सना करणारा मनुष्य कायेमध्ये असक्त होऊ शकत नाही, असं त्या राजाच्या मनामध्ये विचार होता. पण राजाच्या मनामध्ये तोही विचार असताना आता राजाला विनंती केली प्रजनन, राजानं ते काम नाही केलं तर राजाही बदनाम होईल ना. राजानं सांगितलं की काय हरकत नाही, माझे हे सैनिक घ्या आणि तुम्हाला कुठे काही चौकशी करायची असेल ते करा.
आता या पट्ट्यांना माहीत होतं की आम्ही मारून कुठं पुरलेली आहे. त्यांनी श्रावस्तीचे काही लोक जमा केले. आता अशा गोष्टी पाहायला 2-4 लोक जातात का? हजारो लोक निघतात ना. त्या काळची श्रावस्तीची लोकसंख्या किती आहे? आता हे गर्दीच गर्दी श्रावस्तीच्या जेतवनात. आणि यांना माहीत होतं ज्या झाडाखाली कैर कचऱ्यामध्ये या सुंदरीचं प्रेत ठेवलं होतं, बरोबर ते तिथे गेले, ते प्रेत काढलं आणि मोठमोठ्यानं रडू लागले. बघा, मारणारेच रडू लागले, मारणारेच रडू लागले की आमची सुंदरी गेली, आमची सुंदरी गेली, अशी होती, अमुक होती, यू होती, ती होती, अशा पद्धतीनं. आणि मग झालं असं की ते प्रेत घेऊन राजाकडे आले, स्मशानात नाही गेले. बुद्धांना बदनाम करायचं होतं, भिक्खू संघाला बदनाम करायचं होतं. प्रेत घेऊन राजाकडे आले आणि राजांना विनंती करू लागले की हे प्रेत आम्हाला संपूर्ण श्रावस्तीमध्ये फिरवायचं आहे. सुंदरीचं प्रेत त्यांनी संपूर्ण श्रावस्तीमध्ये फिरवलं आणि फिरवताना ते साऱ्या लोकांना सांगत होते, हे बघा बुद्ध प्रमुख भिक्खू संघाची कर्तृत्व, हे बघा बुद्ध प्रमुख भिक्खू संघाची कर्तृत्व. येडे लोक, येडे लोक असतात ना काही, म्हणजे शहानिशा काहीच करत नाहीत, पाहिलं त्या गोष्टीवर विश्वास ठेवतात आणि तशा पद्धतीनं मग निर्णय द्यायला सुरुवात करतात. अशा बऱ्याच लोकांनी ते निर्णय दिला आणि ती वार्ता जिकडे तिकडे पसरली. वार्ता पसरल्यामुळे दुसऱ्या दिवसापासून पूजनीय भिक्खू संघाला भोजन सुद्धा मिळत नव्हतं. ही श्रावस्ती आहे. श्रावस्ती आज नावारूपाला आली, पण श्रावस्तीमध्ये भिक्खू संघाने कशा पद्धतीनं चटके सहन केले, कशा पद्धतीनं शिव्या सहन केल्या, अनेक भिक्खू लोकांना श्रावस्तीमध्ये उपाशी राहावं लागलं, पण तरीही श्रावस्ती त्यांनी सोडली नाही, कारण श्रावस्तीला त्यांना आजच्या काळात अजरामर करायचं होतं, अजरामर करायचं होतं. बुद्धाचे सर्वाधिक वर्षावास श्रावस्तीचे आहेत. जिकडे तिकडे बातमी वाऱ्यासारखी पसरली, उद्यापासून भिक्खू संघाला भोजन कोणी देईना. रस्त्यानं जाताना बुद्धालाही लोक शिव्या देऊ लागले, बुद्धालाही लोक शिव्या देऊ लागले, भिक्खूलाही लोक शिव्या देऊ लागले आणि असं हे रोजचं काम सुरू झालं. पण काही दिवसानंतर असं झालं, भिक्खू संघ बुद्धाजवळ आला आणि बुद्धांना प्रश्न केला की भगवान हे असं कसं काय? बुद्ध म्हणाले, सत्य हे कधीच लपत नाही, आज ना उद्या सत्य उघडकीस येईल, तुम्ही संयमानं घ्या. संयम हा फार महत्वाचा आहे, तुम्ही संयमानं घ्या असं बुद्ध म्हणाले आणि भिक्खू संघ संयमावरती काम करू लागला. काही दिवसानंतर जे मारेकरी होते सुंदरीचे, ते मारेकरी एका दारूच्या गुत्त्यावरती आले.
दारूच्या दुकानात आले, गुत्त्यावरती आले आणि या ग्रहत्यागी म्हणजे बुद्धाच्या मताच्या विरोधात काम करणाऱ्या ग्रहत्यागी लोकांनी त्यांना काही रक्कम दिली होती, त्यावेळचे सोने, नाणी, पैसा, चांदी, सुवर्ण मुद्रा, आणि ते दारूच्या गुत्त्यावरती बसलेले असताना मग त्या पैशाच्या वाटपावरून त्यांच्यामध्ये भांडण झुपली. पिली असेल थोडी थोडी, लागली आणि लागल्यानंतर मग एकमेकामध्ये चर्चा करू लागले की मी तिचा गळा दाबला, मला सगळ्यात जास्त पैसे पाहिजे, है ना, मी तिचा गळा दाबला, मला सगळ्यात जास्त पैसे पाहिजे. कोणी म्हणे मी तिचं तोंड दाबलं, तोंड दाबलं नसतं तर बोंबलली असती, मारताच आलं नसतं, मला सगळ्यात जास्त पैसा पाहिजे. कोणी म्हणे मी तिचे हातपाय धरले, मला सर्वात जास्त पैसा पाहिजे. असा त्यांचा गोंधळ सुरू झाला. आता राजाला माहीत होतं की बुद्ध हे करू शकत नाही, भिक्खू संघ हे करू शकत नाही, काहीतरी बुद्धांना बदनाम करण्यासाठी हे कटकारस्थान चालू आहे, राजाला माहीत होतं. म्हणून राजाने अख्ख्या श्रावस्तीमध्ये गुप्तहेर निवडले होते, गुप्तहेर पाठवून दिले होते, CID गुप्तहेर पाठवले सगळीकडे. आणि ते गुप्तहेर अशा ठिकाणी काम करतात. CID लोक जे असतात ना, म्हणजे खोदून खोदून कोणाच्या बापालाही काही माहीत होत नाही, पण सगळी माहिती घेऊन जातात. तर हे CID लोक कुठं कुठं राहतात माहित आहे का? बाया जिथे धुणं धुतात पानवट्यावर, तिथे हे CID असतात. <laughs> अशा अशा ठिकाणी हे CID असतात. जिथे बाया सगळ्यात अधिक पाणी भरायला जातात अशा पानवट्यावर हे CID असतात, है ना. जिथे जिथे बाया चर्चा करतात अशा ठिकाणी हे CID असतात. माणसं ज्या ठिकाणी जाऊन मद्यप्राशन करतात अशा ठिकाणी दारूच्या गुत्त्यावरती हे CID असतात. वेगवेगळ्या पद्धतीनं, म्हणजे जिथे खरं बोलतो माणूस मोकळं, <laughs> अशा ठिकाणी हे CID असतात. आणि राजाने सुद्धा या प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी काही गुप्तहेर निवडले आणि त्यापैकी काही गुप्तहेर त्या दारूच्या गुत्त्यावरती होते. हा सगळा समाज त्या लोकांचा, त्या मारेकऱ्यांचा गुप्तहेरांनी ऐकला आणि क्षणाचाही विलंब न करता सारेच्या सारे मारेकरी पकडले, राजाच्या दरबारात हजर केले. राजाने मोठी सभा लावली. राजाने मोठी सभा लावली. ज्या परिव्राजकाने भिक्खू संघाला, बुद्धाला बदनाम करण्याचं षडयंत्र आखलं होतं, राजा बोले दल हाले. राजाने फरमान दिलं, जा रे त्यांना पकडून आणा. सारेच्या सारे पकडून आणले. राज्याची सभा सुरू झाली. राजदरबारामध्ये त्या सगळ्या मारेकऱ्यांनी सांगितलं की यांनी पैसे दिले, त्यांनी पैसे दिले, यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, आणि हे सगळं कटकारस्थान या परिव्राजकांचा, या ग्रहत्याग्यांचा आहे, अशा पद्धतीनं ते सांगू लागले. आणि ते म्हणत होते की आम्हीच या एवढ्या एवढ्या लोकांनी सुंदरीला मारलं. आणि पुन्हा जिकडे तिकडे साऱ्या लोकांमध्ये बातमी पसरली की बुद्ध आणि भिक्खू संघाचा यामध्ये काही दोष नाही आहे.
ज्या लोकांनी तथागताची आणि भिक्खू संघाची भिक्षा बंद केली, ज्या लोकांच्यामुळे तथागताला आणि भिक्खू संघाला भोजनही सुद्धा मिळत नव्हतं, आताच्या श्रावस्तीमध्ये 4 पटीने भिक्खू संघाचा सन्मान वाढला. 4 पटीने भिक्खू संघाचा सन्मान वाढला. आणि तेव्हापासून असं झालं की श्रावस्तीमध्ये श्रावस्तीचं जेतवन हे गजबजलेलं राहायचं. कधीही जा, श्रावस्तीमध्ये सर्वाधिक लोक तुम्हाला जेतवनात दिसायचे. आणि तेव्हापासून मग खूप चांगल्या पद्धतीने तिथलं कार्य सुरू झालं. म्हणतात ना, दगडाला देवपण कधी येते? दगड जेव्हा टाकीचे घाव सोसतो. कोणत्याही लोक दगडाला लोक देव म्हणतात का? नाही. मग काही असतातही येडे, प्रत्येक दगडाला देव म्हणून पूजत बसतात. पण जे शहाणे लोक असतात ते आकार देतात, पहिले देवाला आकार देतात. म्हणजे असं म्हणतात की प्रयत्न वाळूचे कनरगडिता तेलही गळे. साहजिक आहे का ते? म्हणजे वाळूमधून तेल निघेल का? नाही. पण ते घर्षण करू करू, घर्षण करू करू, घर्षण करू करू होऊ शकते. वॉटरफॉल पाहिले असतील तुम्ही, झरे, पाण्याचे झरे, मोठमोठे धबधबे. त्या धबधब्याची धार सातत्यपूर्ण एखाद्या मोठ्या पर्वतावर पडल्यानंतर ती पाण्याची धार सुद्धा काही वर्षानं तिथून आपला मार्ग मोकळा करते, है ना? वनवा पेटला आपण म्हणतो ना, वनवा पेटला, वनवा पेटला, म्हणजे हवेमुळे झाडांमध्ये घर्षण होऊन अख्खच्या अख्ख जंगल पेटते. तर असा हा पेटलेला वनवा सुद्धा बुद्धाच्या मैत्री भावनेनं श्रावस्तीमध्ये विझला. वनवा पेटला होता, भिक्खू संघाच्या राहण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था होत नव्हती. आणि हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यानंतर तथागत सम्यक संबुद्धांच्या कीर्तीचा डंका हा पुन्हा खूप चांगल्या पद्धतीनं तिथे पसरला. या संपूर्ण प्रकरणाद्वारे बुद्धावर असलेली श्रद्धा सगळ्या लोकांची द्विगुणित झालेली आहे. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, आपणही त्या तथागत सम्यक संबुद्धांच्या असलेल्या शुद्ध धम्माच्या संपूर्ण धम्मस्कंदावरती श्रद्धा ठेवून आपले जीवन सुखी आणि समाधानी करण्याचा प्रयत्न वारंवार केला पाहिजे. या गोष्टीतून तुम्हाला आम्हाला काय शिकायचं आहे? आतापर्यंत ज्या गोष्टी पाहिल्या ते ह्या साऱ्याच गोष्टी कशा होत्या? तर ह्या साऱ्याच गोष्टी तथागत सम्यक संबुद्धांकडे आलेल्या स्त्रियांनी कशा पद्धतीनं दीक्षित होऊन काम केलं त्या संदर्भातल्या होत्या. या उदाहरणामध्ये एक सुंदरी नावाची परिव्राजका तिचा खून करून बुद्धाला, भिक्खू संघाला, धम्माला बदनाम करण्यासाठी असलेलं कटकारस्थान त्यांनी कशा पद्धतीनं उपस्थित केलं होतं त्या संदर्भातली होती. या उदाहरणावरून तुम्हाला आम्हाला एवढं शिकायचं आहे की आमची निंदा झाली काय आणि आमची स्तुती झाली काय, पण धम्माचं काम थांबलं नाही पाहिजे. निंदो अथवा कोणी वंदो, म्हणजेच चांगल्या लोकांची निंदा किंवा स्तुती हे होतच राहते आणि म्हणून त्याकडे आपण लक्ष न देता आपलं काम आपण चोख बंदोबस्तामध्ये केलं पाहिजे, चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, जे लोक चांगलं काम करतायत तेच लोक बदनाम होतात, वाईट काम करणारे लोक बदनाम होत नाहीत. त्यातल्या त्यात आणखी पुढे जाऊन सांगायचं झालं तर धम्माचं काम करणाऱ्या लोकांना शत्रू तयार करायची गरज नाही, त्यांचे शत्रू आपोआप तयार होतात, शत्रू तयारच होतात. आता धम्माचं काम करणारे तुम्ही आम्ही काय सांगतो, जीव हत्या करू नका. आता जीव हत्या करणारे आपले दुश्मन झाले न सांगताच, आहे का नाही? दारू पिऊ नका, दारू पिणारे आमचे दुश्मन आहेत न सांगताच. त्या बिचाऱ्यांना वाटते की आम्ही आमच्या पैशाचे पितो, हे कोण सांगायले, आहे का नाही? चोऱ्या करू नका, चोऱ्या करणारे धर्मकार्याचे दुश्मन होऊन जातात. वाईट वागू नका, व्यभिचार करू नका, तसलं करणारे लोक आपले आपोआप दुश्मन होतात. आणि म्हणून मायमाऊल्यांनो, उपासक उपासिकांनो, आम्ही तथागताला समजून घेत असताना, आपलं दातृत्व कायम स्वरूपातलं टिकवत असताना, आपल्या मनाची अवस्था कायमस्वरूपी टिकवत असताना या अशा उदाहरणाच्या माध्यमातून काही ना काहीतरी शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. इथे शेवटचा संदेश एवढाच आहे बुद्धांचा की निंदा अथवा स्तुती, 8 लोकधर्म सांगितले बुद्धांनी. फुट्टस्स लोकधम्मेहि चित्तं यस्सा न कंपती असोखं विरजं खेमं एतं मंगलमुत्तमं. आपला मार्ग आपण मोकळा करा, कोणी चांगलं म्हणो कोणी वाईट म्हणो, बुद्धांना आणि भिक्खू संघाला बदनाम करण्यासाठी त्या बुद्धाच्या मताच्या विरोधात काम करणाऱ्या परिव्राजकांनी किती रान पेटवलं, काय काय नाही केलं, पण बुद्ध डगमगला नाही, संघ डगमगला नाही. आणि म्हणून संघ आणि बुद्धाचे आपण उपासक आहोत, धम्माचं आपण पालन करणारे आहोत. या अर्थाने तुम्हाला आम्हाला नित्य नियमाने आपल्या मनातली प्रज्ञा जागृत करून खूप चांगल्या पद्धतीनं काम करा. यामध्ये आपल्या सर्वांचं कल्याण आहे, यामध्ये आपल्या सर्वांचं मंगल आहे. आजच्या धम्मसंस्कारामध्ये अधिक आपल्याशी संवाद न साधता, अधिक आपल्यास उपदेश न देता, आपल्या सर्वांनी धम्मस्कंद खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्यातील वेगवेगळ्या असलेल्या विकारांना छेदून आपण त्या विकारातून बाहेर येऊन धम्म उपासक आणि धम्म उपासिका बनण्याचा प्रयत्न करा. यामध्ये आपल्या सर्वांचं मंगल आहे, यामध्ये आपल्या सर्वांचं कल्याण आहे. भवतु सब्ब मंगलम, आपल्या सर्वांचं मंगल हो.